मित्रांनो, 2 तारखेला गंगोतीचं मैदान आहे आणि कशा निमित्त आहे मैदान?
यात्रेनिमित्त मैदान आहे बिरोबा केसरी.
बर, आणि हे चालू आहे ऑनलाईन?
ऑनलाईन आता हे काय आजच्यापासून चालूच झालं आता.
आजच्या 1 तारखे.
1 तारखेपर्यंत. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत.
बर, लाईव्ह वगैरे कोणाचं आहे काय?
P3 live.
P3. आणि समालोचक कोण आहे?
समालोचक संपत वाघमोडे आणि किरण बिसे.
बर, फाटीचं लांबी रुंदी किती आहे का?
लांबी 800 फूट आहे, रुंदी 15 फूट आहे.
बर. आणि फाटी संख्या किती?
फाट्या 12 फाट्या आहेत त्या.
12 फाटी. कुठे एकार वगैरे चढ वगैरे?
काय सुद्धा नाही, काय काम चालू आहे बघा, ट्रॅक्टर मागं चालू आहे, 2-3 दिवस झाले ट्रॅक्टर चालू आहे.
बर.
हो.
म्हणजे सगळं हे केलंय, खडा कुठं
काय सुद्धा खडा बिडा नाही, काय नाही, फाटे एक नंबर आहे त्या.
आजूबाजूला विहीर, वडा, नाला काय आहे का?
नाही, तसं काय नाही आहे. विहीर वगैरे काय सुद्धा अडचणीचा काय विषयच नाही इथं.
बरं, पुढं?
आणि पुढं म्हणायचं गेलं तर पुढं पण 1 किलोमीटर पर्यंत काहीच अडचण नाही आपल्याला.
त्याच्या पुढं काय?
त्याच्या पुढं पण काहीच नाही, सगळं मायरानच आहे.
बर, आणि माग किती गट बसतील काय?
माग काय एक टाइम वन टाइम गेले 20 गट बसते ती, काय विषय नाही.
फाट्याची संख्या किती?
12.
12. आणि लाईव्ह कंटिन्यू होणार आहे का कसं कसं काय काय मैदानाला लाईव्ह आता काल पण नव्हतं, काल काय कारण असतो
पण ते आता कालचा जर ते प्रॉब्लेम झाल्यामुळे नव्हतं, पण आपलं लाईव्ह फिक्स असणार, काय विषय नाही, P3 live वर असणार चालू.
बर, आणि लॉट्स कधी निघणार आहेत का?
लॉट्स 1 तारखेला संध्याकाळी.
1 तारखेला संध्याकाळी.
हा.
किती 1 तारखेला किती वाजेपर्यंत नोंद आहे?
1 तारखेला एक 6 वाजेपर्यंत नोंद आहे, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 1 तारखेला. हा.
काय सांगाल मैदानाबद्दल, काय सांगाल?
मैदानाच काय आपलं मैदान हे काय असं बोगस बिगस नसते मैदान, मैदान रास्त होणार, यात्रेनिमित्त मैदान आहे. हा, रास्त मैदान होणार, रास्त, त्याचा काय विषय नाही.
बर, आणि अखिल भारतीय नियमानुसार हे मैदान आहे कसं?
नाही ना, अखिल बैलगाडी संघटने नियमानुसारच आहे, काय विषय नाही.
परवानगी वगैरे काढली का?
परवानगी आहे की बाई, परवानगी दावा त्यात कॅमेऱ्यात काय.
शासनाचा आपल्या हातात परवानगी आहे.
आणि बक्षीस कसे आहेत काय?
पहिलं बक्षीस 51,000 आहे, दुसरं 31 आहे, तिसरं 21 आहे, चौथं 15,000 आहे आणि पाचवा 11,000 आहे आणि सहावं 7 आणि शेवटचं 5,000 आहे.
बरं, आणि प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी 600 रुपये.
प्रवेश फी 600 रुपये. आणि लाईव्ह लॉट संध्याकाळीच काढणार?
हो.
कुठल्या चॅनलवर काढणार आहे?
तुमच्या चॅनलवर काढायला.
धनाजी पिसाळ वरतीच लॉट संध्याकाळी लाईव्ह दिसतील.
लॉट किती वाजता चालू? काय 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 9 वाजता चालू, 11 वाजता होते.
लवकरच.
8:30 वाजता लाईव्ह होणार, लॉट काढण्यास सुरुवात होईल.
काय फाटी आहे एकर वगैरे कुठं काय?
काय सुद्धा नाही, फाट्या पाडल्या होत्या, जरा थोडं नॉर्मल एकार होतं. ते आता करिअर चालू आहे काम बघा. 2-3 दिवस झाले ट्रॅक्टर चालू आहे, काय विषय नाही.
पूर्णपणे फाट्या चांगली केली.
एक नंबर फाट्या, फाट्या एक नंबर, पळायला काय विषय नाही. आदत वासरासनी काही अडचण येणार नाही पळा ह्या फाट्याला.
बरं, रान कसं कठीण आहे, मातवाड आहे कसं?
कठीण आहे, कठीण. कटनाचं रान आहे, रेवट्याचं रान नाही, कटनाचं रान आहे, काय विषय नाही.
काय हो, बैलगाडी मालकांना चालकांना काय आव्हान करा?
बैलगाडी मालकासनी विनंती आहे की लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून आम्हाला सहकार्य करावं. आणि कारण लवकर लॉट आम्ही पाडणार सुरुवात करणार आहे.
कुठं वशिला वगैरे काय मैदान?
नाही नाही नाही, तसलं काय नाही, वशी बिशीला काय नाही. गावच्या नावावर गाडीच पळणार नाही, महत्वाचा पॉईंट आहे. हो, गावच्या मग नावावर कुठलीच गाडी पळणार नाही, त्यामुळे काय विषय नाही. हा.
तर मित्रांनो बघा, आपण फाटीचा व्हिडिओ घेऊ आणि 1 तारखेला संध्याकाळी 8:30 वाजता लॉट्स निघणार आहेत. तर लवकरात लवकर लॉट्स का म्हणजे लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून घ्या. तुम्ही काय आव्हान करा बैलगाडी?
बैलगाडी मालकांना वासराजनी पळा एक नंबर रान आहे. त्यामुळं ज्यांना पळायची इच्छा आहे त्यांनी सगळ्यांनी सहकार्य करून जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं एवढीच विनंती बैलगाडी संघ.
धन्यवाद.